मुंबईच्या जवळ असलेलं पालघर जिल्ह्यातलं वसई इथे एका 6 वर्षांच्या मुलीचं अपहरण झाल्याची तक्रार शनिवारी संध्याकाळी तिच्या घरच्यांनी दाखल केली. त्यांच्या या तक्रारीवरून पोलिसांनी मुलीचा शोध सुरू केला. ज्यांना आपल्या बहिणीचं अपहरण झाल्याची माहिती घरच्यांना दिली, त्याच 13 वर्षांच्या मुलाच्या मदतीनं पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. तेव्हा पोलिसांना एका टेकडीवर त्या 6 वर्षांच्या मुलीचा मृतदेह सापडला. गळा दाबून तिची हत्या करण्यात आली होती, तर तिचा चेहरा दगडानं ठेचून टाकला होता. त्या 6 वर्षांच्या मुलीचं अपहरण करणारे आणि तिची हत्या करणारे नक्की कोण असावेत याचा पोलिसांनी शोध सुरू केला. या अपहरण करताना फक्त तिच्या 13 वर्षांच्या आतेभावानंच पाहिलं होतं, त्यामुळं पोलीस त्याच्याकडून त्यांची माहिती घेण्याचा प्रयत्न करत होते. पण त्यांच्या चौकशीत पोलिसांना वेगळाच संशय आला आणि त्यांनी त्या मुलाची चौकशी करायला सुरुवात केली. त्या मुलाच्या चौकशीत एक धक्कादायक माहिती समोर आली आणि 6 वर्षांच्या चिमुकलीचा मारेकरीही सापडला. हा मारेकरी दुसरा तिसरा कुणीही नसून आपल्या मामे बहिणीच्या अपहरणाची माहिती देणारा तिचा 13 वर्षांचा आतेभाऊ होता. पोलिसांनी त्याला या हत्येचं कारण विचारलं तेव्हा त्यानं सांगितलेलं कारण धक्कादायक होतं. त्यानं हत्येचा प्लॅनही नवाजुद्दीन सिद्दीकीच्या सिनेमावरून केला होता. एका क्षुल्लक कारणावरून 6 वर्षांच्या चिमुरडीचा जीव गेल्यामुळं सध्या यावरून हळहळ व्यक्त केली जाते. वसईतलं हे हत्या प्रकरण नक्की आहे काय? 13 वर्षांच्या मुलानं आपल्या बहिणीची हत्या कशी आणि का केली त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. 33 वर्षीय मोहम्मद सलमान मोहम्मद रमजान खान हे वसई पूर्वच्या श्रीरामनगर परिसरामध्ये राहतात. त्यांना 2 मुली आहेत. 6 वर्षांची पीडिता त्यांची धाकटी मुलगी. खान यांच्या घराशेजारीच त्यांची बहीण राहते. तिला 13 वर्षांचा मुलगा आहे. घराशेजारीच लहान बहिणीचं घर असल्यानं मोहम्मद यांच्या दोन्ही मुलींचं आपल्या आत्तेभावाकडे येणं जाणं होतं. त्या आपल्या आत्तेभावाबरोबर खेळायच्या. शनिवारी दुपारी मोहम्मद आपल्या 6 वर्षांच्या मुलीला शाळेतून घरी घेऊन आले आणि ते कामासाठी निघून गेले. संध्याकाळपर्यंत ही मुलगी घराबाहेर खेळत होती, पण त्यानंतर खूप उशीर झाला तरी ती घरी परतली नाही. तेव्हा तिच्या घरच्यांनी तिला शोधायला सुरुवात केली. त्यांनी रात्री 10 वाजेपर्यंत या चिमुरडीचा शोध घेतला, पण तरीही ती सापडली नाही. त्यानंतर तिच्या घरच्यांनी परिसरातली दुकानं आणि शाळेतले CCTV कॅमेरे चेक केले. तेव्हा त्यांना एक महत्त्वाची माहिती मिळाली. त्या CCTV फुटेजमध्ये मुलीचा 13 वर्षांचा आतेभाऊ तिला कुठेतरी घेऊन जाताना दिसला. तेव्हा घरच्यांनी त्याला विचारलं, पण तेव्हा तो खूप घाबरला आणि आपल्या बहिणीबद्दल काहीही सांगू शकला नाही. पण घरच्यांनी त्याची समजूत काढत शांतपणे त्याला काय झालंय याबद्दल विचारलं. तेव्हा त्यानं घाबरत घाबरत उत्तर द्यायला सुरुवात केली. मी बहिणीला घेऊन जवळच्या टेकडीवर खेळायला गेलो होतो, पण तेव्हा तिथं 2 माणसं आली आणि ते लोक तिला कुठेतरी घेऊन गेले. मी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी मला मारण्याची धमकी दिली. त्यामुळं मी खूप घाबरलो आणि तिथून पळून आलो. ते लोक मला किंवा माझ्या बहिणीला काहीतरी करतील म्हणून घाबरून मी ही गोष्ट कुणाला सांगितली नाही, असं त्यांना घरच्यांना सांगितलं.
मुलानं ही माहिती दिल्यानंतर मुलीच्या घरचे चांगलेच घाबरले. त्यांनी रात्री 11:30 वाजता याबाबत तक्रार नोंदवण्यासाठी पेल्हार पोलीस स्टेशन गाठलं. या प्रकरणी त्यांनी अज्ञातांविरोधामध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल केला. या तक्रारीनंतर पेल्हार पोलिसांनी त्या 6 वर्षांच्या मुलीचा शोध घ्यायला सुरुवात केली. तिच्या मामे भावानंच अपहरण करताना पाहिल्यामुळं पोलिसांनी सगळ्यात आधी त्याची चौकशी करायला सुरुवात केली. तेव्हा त्यानं आपल्या घरच्यांना सांगितलेलं उत्तरच पोलिसांना दिलं. यानंतर पोलिसांनी त्याला अपहरण झालेल्या जागेवर घेऊन जायला सांगितलं. तेव्हा मुलगा पोलिसांना मुंबई अहमदाबाद हायवे जवळच्या त्या टेकडीवर घेऊन गेला. तिथं पोलिसांनी रात्रभर शोधाशोध केली. रविवारी पहाटे 4:30 वाजता पोलिसांना त्या 6 वर्षांच्या चिमुरडीचा मृतदेह सापडला. तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. तिच्या मानेवर गळा आवळल्याच्या खुणा होत्या, तर तिचा चेहरा दगडानं ठेचून विद्रूप करण्यात आला होता. यामुळं तिच्या मारेकऱ्यांना शोधण्यासाठी पोलिसांनी वेगानं हालचाली सुरू केल्या. पोलिसांनी मुलीचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला, पण तिच्या मानेवर असलेल्या खुणा त्या एका लहान मुलाच्या हाताच्या असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं आणि या सगळ्या प्रकरणाचा उलगडा झाला. ही लीड मिळाल्यामुळं पोलिसांनी तिच्या 13 वर्षांच्या आतेभावाचा संशय आला. त्यामुळं त्यांनी त्याची पुन्हा एकदा चौकशी सुरू केली. तेव्हा घाबरल्यामुळं त्याच्या आधीच्या उत्तरात आणि आत्ताच्या सांगण्यात विसंगती दिसून आली. तेव्हा पोलिसांनी त्या मुलाची कडक चौकशी केली. शेवटी त्या मुलानं आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. दरम्यान पेल्हार पोलिसांनी या 13 वर्षांच्या मुलाला ताब्यात घेतलं असून त्याला सोमवारी ज्युव्हेनाईल जस्टिस बोर्डासमोर हजर करण्यात आलं. यानंतर पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. पोलिसांना आरोपी तर मिळाला आणि त्यानं गुन्ह्याची कबुलीही दिली, पण आता प्रश्न हा होता की त्यानं हे सगळं नेमकं का केलं? या 13 वर्षाच्या मुलानं आपल्याच 6 वर्षांच्या बहिणीची अशी निर्घृण हत्या का केली? तेव्हा त्या मुलाच्या चौकशीत या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पोलिसांना मिळाली, जी अत्यंत धक्कादायक होती. कुटुंबातले सगळेजण माझ्या लहान मामी बहिणीचे खूप लाड करतात. ती सगळ्यांची लाडकी होती, त्यामुळं मला तिचा हेवा वाटायचा. कुटुंबात आपले कुणीही लाड करत नाही, सगळे लहान बहिणीवरच प्रेम करतात, याची त्या मुलाला चीड येत होती आणि म्हणूनच आपण आपल्या बहिणीचा खून करायचं ठरवलं असं त्यानं पोलिसांना सांगितलं. बहिणीच्या हत्येसाठी त्यानं एक प्लॅन आखला. तो तिला खेळण्याच्या बहाण्यानं जवळच्या टेकडीवर घेऊन गेला आणि तिथं त्यानं तिचा गळा दाबून तिची हत्या केली. त्यानंतर त्यानं दगडानं तिचा चेहराही ठेचल्याचं त्याच्या चौकशीत समोर आलंय. इतक्या लहान वयात त्याला हत्येचा हा प्लॅन कसा सुचला याबाबतही पोलिसांनी धक्कादायक माहिती दिली आहे. पेल्हार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र वनकोटी यांनी दिलेल्या माहितीनुसार या लहान मुलानं अलीकडेच नवाजुद्दीन सिद्दीकीचा रमन राघव हा हिंदी चित्रपट पाहिला होता. त्या चित्रपटातून त्याला अशा प्रकारे खून करण्याची प्रेरणा मिळाल्याची शक्यता आहे. रमन राघव हा मूव्ही एका सिरियल किलरबद्दल आहे, जो 1960च्या दशकात मुंबईत सिरियल किलिंग करायचा. तो पीडितांवर लोखंडी रॉडनं हल्ला करून त्यांची हत्या करायचा.
हाच सिनेमा बघून त्यानं या हत्येचं प्लॅनिंग केल्याचं वनकोटे यांनी सांगितलंय. या मुलाच्या मनात दुसऱ्या व्यक्तीला जास्त प्रेम मिळाल्याची भावना निर्माण झाली होती. ही भावना कधी कधी टोकाच्या विकृतीमध्ये बदलू शकते असं काही मानसिक तज्ज्ञांचं म्हणणं आहे. पण वसईतल्या या घटनेनंतर अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. एवढ्या लहान वयाच्या मुलांमध्ये अशा प्रकारची विकृती कुठून येते असे सवाल आता विचारले जात आहे. पोलिसांनी या प्रकरणामध्ये हत्येचा गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. अल्पवयीन आरोपीची बाल सुधारगृहामध्ये रवानगी करण्यात आली आहे. पण कोणताही दोष नसताना केवळ लहान असल्यामुळे होणारे लाड हे त्या 6 वर्षांच्या मुलीचं मृत्यूचं कारण ठरल्यानं त्यावरून हळहळ व्यक्त केली जाते. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.